नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण सांजा गावामध्ये आलेलो आहोत. सांजा गावाची रणधुमाळी जिल्हा परिषदेतली बऱ्याचशा लोकांनी पाहिलेली आहे आणि त्या रणधुमाळीमध्ये हनुमंताप्पा आणि ओम सूर्यवंशी यांनी शब्द दिला होता गावाला की आम्हाला जर तुम्ही न्याय दिला आणि प्रदीप घुणे जर जिल्हा परिषदेला निवडून आणले तर आम्ही दिलेले शब्द आम्ही पहिल्याच बैठकीमध्ये पूर्ण करूया. अजून तर बैठक बी झालेली नाही आणि जिल्हा परिषदेमध्ये अजून सरकार बी स्थापन झालेलं नाही. तोपर्यंतच सांजा गावामध्ये हनुमंत आप्पा आणि ओम सूर्यवंशी यांनी दिलेला शब्द पूर्ण केला आहे. आणि पहिलाच पॉईंट स्वच्छतेचा, की आरोग्य सर्वांचं चांगलं राहिलं पाहिजेत, निरोगी राहिलं पाहिजेत, म्हणून स्वच्छतेसाठी त्यांनी एक घंटागाडी आणलेली आहे आणि ती घंटागाडी सांजामध्ये शहरासारखी फिरणार आहे आणि स्वच्छतेच्या बाबतीमध्ये तक्रार येऊ देणार नाही अशी भूमिका आहे त्यांची. आपल्यासोबत आहेत हनुमंत आप्पा सूर्यवंशी आणि ओम सूर्यवंशी आहेत. आपण त्यांना विचारूया. आप्पा, तुम्ही काय देह भान गेल्यासारखं पूर्ण गावासाठी रात्रंदिवस तुम्ही फिरतात आणि बोलल्याप्रमाणे तुम्ही पहिल्याच शब्द पूर्ण केला. अजून तर जिल्हा परिषदला सरकार बी स्थापन झालं नाही, पण सांजा गावामध्ये तुम्ही लगेचच ग्रामपंचायत कार्यालय सांजा अशा नावाची गाडी, घंटागाडी स्वच्छतेसाठी आणलेली आहे आणि आज महाशिवरात्रीच्या एकादशी दिवशीच सुरुवात केलेली आहे. काय सांगाल तुम्ही?
ही घंटागाडीचं श्रेय दोन हजार तेवीस चोवीससाठी वित्त आयोगातून तरतूद होती आपल्या विलगीकरण डब्याचे वाटप. मग ती मी लाईटच्याच गोंधळात पोल ताराच्याच भानगडीत, मग ही काय भानगड म्हणून बघितले, चौकशी केली तर म्हणले ही वित्त आयोगातून घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत हे सात लाख वीस हजाराचं ही वाटप चालू आहे म्हणले बकेटाचं.
हां हां हां
मी म्हणलं ही बकेटा तर सात लाख वीस हजाराच्या असो अगर नसू, मी ते खोलवर गेलो नाही, पण म्हणलं ही लाईफ टाईम गावाला ही वस्तू टिकाऊ नाही, अगर उपयोगाची नाही. मग पुन्हा मग मी म्हणलं तेवीस चोवीससाठी काय ठेवलं आहे बघू, म्हणलं आराखडा बघायचा म्हणून लागलो. मग मग पहिला ग्रामसेवक बदलून गेलता, तो हरामखोर होता संभाजी तेवगमपुरे नांदेडचा, ती म्हणजे लालची होता, पैशाच्या मागं लागलेला.
बर हां ते कम हां
मग ही आता जी माने आले ती नंबर एक म्हणजे माणूस म्हणून योग्य आहेत. हां, मग ती मी का त्यांना म्हणलं मला तेवी चोवीस पंचवीसचा आराखडा बघायचा आहे.
बर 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 बर
चोवीस पंचवीसमध्ये बी तीच बकेटा वाटायचाच कार्यक्रम लिहिला होता, म्हणजे संगनमतानं जुना ग्रामसेवक आणि गावातलं कोण का असताना.
हम्म. हम्म.
मग मी म्हणलं ही बदलायला काय लागतंय, मग मग शिवसाहेबाच्या हातात म्हणले. मग जिल्हा परिषदला मी कमीत कमी आठ नऊ महिने घालवलं, दररोज जायचं, ती कार्यक्रम अर्धवट सोडलाच नाही.
हा
आराखडा बदलला, ग्रामपंचायतचा आराखडा, पंचायत समितीचा आराखडा बदलून घेतला आणि तो बदलल्यानंतर शिवसाहेबांनी ती मान्यता दिली.
हा
मग ती बकेटाच्या बदल्यात ही घंटागाडी आली बघा सात लाख वीस हजार.
बर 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 हा
आणि त्याच्यात बी घोटाळा होऊ नये म्हणून
हा
petrol with C N G नाही घ्यायची, तेच पैसे हानाहानी. ती म्हणजे कंपनीला माहिती घेतली ना, प्रत्येक कंपनीकडे मी म्हणजे थांबलो नाही, म्हणलं नो प्रॉफिट नो लॉस ह्या बेसवरच कार्यक्रम करायचा
बर. म्हणजे या गाडीमध्ये कसलाच भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे ही भूमिका आहे तुमची.
नाही. जूर हा भूमिका होती.
आणि काय काय भ्रष्टाचार होऊ शकतो ह्याच्यात,
सी एन जी विथ पेट्रोलमध्ये पैसे दाबता येत होते.
होय ना? म्हणजे कमी पेट्रोल भरायचं आणि जास्त.
हां, मग मग मी काय केलं, टेंडर कॉल केलेला तो रद्द करायला लावला माने साहेबाली आणि रिकॉल केला करायला लावला.
हा हा ती चोऱ्याला आहे ती राय माने साहेब का?
हां, एकनाथ माने म्हणून आहेत.
हा हा हा
मग त्यांना म्हणलं तुम्ही नुसतं डिझेलची गाडी टाका, त्यात घोटाळाच करता येत नाही.
बर बर. वा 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 वा.
मग ही डिझेलची गाडी मिळाली बघा.
बरं, आता ही गाडी काय काय करणार आहे तुमची आणि काय सेवा देणार तुम्ही?
गाडी आम्ही ओमनं एक शब्द दिला होता बोलत बोलत, आम्ही प्रत्येक रविवार गावाच्या स्वच्छ स्वच्छतेसाठी एक आम्ही टीम तयार केली तरुण वर्गाची, आणि दररोज एक गल्ली घेणार म्हणजे
हा बर, म्हणजे तुमचे कार्यकर्ते करणार का काम ही?
हां कार्यकर्ते श्र श्रम नाही नाही श्र श्रमदानातून आम्ही स्वच्छ
बर, ह्याचं नेमणूक ग्रामपंचायतीच्या वतीनं नाही? बर बर बर. काय कर्मचारी वगैरे ग्रामपंचायतीच्या वतीनं नेम नेमणार आहेत का?
नाही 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 तसलं नाही,
हां, पुढं समजा पुढं भावी काळात सरपंच पद तुमच्याकडे आले.
काय नाही, ही श्रमदानातूनच. ग्रामपंचायतचा पैसे पगारीला लागते, लाईट बिल आहे, पाणी पुरवठा आहे, मग ती थोडं शिल्लक राहिलेलं ब पगारी ही
वा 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 वा. होय, तरुण पिढीचं काय भावना भावना आहे? हे श्रमदान करू शकतात का तरुण पिढीची पोरं कायम?
मी तुम्हाला त्या दिवशी सांगितल्याप्रमाणे अं, आज पहिला रविवार होता आणि योगायोगानं महाशिवरात्र आली.
बर बर बर.
अं, तो एक चांगला योगायोग म्हणावा लागेल.
हम्म.
तर आज पहिल्याच रविवारी आज अं, जवळपास वीस पंचवीस जणांची टीम आज गावामध्ये ही गाडी आणली आणि श्रमदानाला स्वच्छतेसाठी सुरुवात केली.
हा
परंतु एक गाडी भरून टाकली, नंतर ना आम्हाला ग्रामसेवक साहेबांनी सांगितलं की गाडीची पासिंग होऊ द्या, एक दोन दिवसानंतर मग गाडी वापरा, जर खराब वगैरे झाली तर अ, पासिंगसाठी अडचणी येतात.
हम्म, हम्म,
म्हणून आम्ही एक अ, ग्रामपंचायत समोरचा परिसर स्वच्छ केला आणि आज थांबलो.
हम्म.
पुढच्या रविवारी आम्ही देवी मंदिर, हो नवीन शोरूम गाडी आहे.
ही नवीनच गाडी आहे का? बापरे बापरे बापरे, कितीला बसली गाडी बापू?
ह्याला तरतूद होती सात लाख वीस हजाराची.
हा,
ते ग्रामसेवक साहेबालीच माहिती आहे, ऑनलाईन पेमेंट झालेलं आहे, त्यामुळं करप्शन काय झिरो आहे.
फक्त गाडी आपल्या ताब्यात मिळाली गावाच्या सेवेसाठी.
आणि आणि दणकट आहे गाडी.
होय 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 होय.
आणि
गावाचा गावाचा काय प्रतिसाद?
आणि पहिली एक गाडी आणली होती,
आणखी एक बरं का,
हम्म.
कुणी आणली काय मला ते देणे घेणे नाही, तो का त्या दवाखान्याच्या बाजूला लावली भंगार खात, हा, म्हणजे ही पैसे खाण्याच्या नादात केलेला कार्यक्रम मग मला पटत नाही. हे गाव म्हणजे दैवत मानलेलं आहे ना, तुम्ही जर त्या वस्तू डुप्लिकेट आणून खेळण्यातल्या गावाला दाखवीत हिंडालेवर मग गाव तुम्हाला काय वरदान देईल का शाप देईल ही तुम्ही लक्षात घ्यायचं.
कसं नाही देईल कसं? अरे बापरे बापरे.
ग्रामसेवक साहेबांचे पण
आपा तुम्ही एवढं तळतळून बोलता, मी काय म्हणतो, ही प्रत्येक गावात तुमच्यासारखी माणसं असावी बघा, कारण तुम्ही स्वतः कौतुक करून घेत नाहीत.
असावी, पण
मग जवळजवळ गावातला प्रत्येक माणूस तुमच्या बाबतीमध्ये मी आजमावून बघितला, एक माणूस तुमच्या विरोधात बोलत नाही. आता राजकारण आहे बात वेगळी, पण तरी सुद्धा
राजकारणाचं कसं झालं आहे आजपर्यंत म्हणजे जिल्हा परिषदच्या राजकारण गट तट आम्ही आता सगळे विसरून गेलो. प्रत्येक जाती धर्मातला प्रत्येक पक्षातला माणूस हा आपला म्हणून आम्ही आता इथून पुढे चालणार आहोत.
होय, गाव काय म्हणते गाव?
चांगलं म्हणतंय गाव.
हा,
मानतोय आपण मागायला गाव.
प्रत्येक माणूस
होय, लाईटीसाठी तर लईच मानतोय गाव त्याला.
बरं आता आपल्याला फोडून आपल्याकडे घ्यायचंय आणि आम्ही सरपंच स्थापन करायचं, सरपंच पद आमच्याकडे घ्यायचंय, अशी काय गावातल्या लोकांची भूमिका आहे.
हम्म. हम्म. आहे की चालू आहे, आपल्याला फोडायचं चालू आहे.
मग आपल्याला मग आपा फुटतील का?
काय शक्यता कमी आहे.
<laughs>
त्याच्या मनाचा विचार आहे फुटायचं का नाही फुटायचं.
तुम्हाला काय वाटतंय आपा?
मला तर वाटतं फुटत नाही.
अरे बापरे, काय मनातून?
होय,
अहो लोक करोडो रुपये दिले दिले पळू पळू चाललेत, आपाला बी एखाद्या कोटी रुपयाचा आम्हीच दाखवले तर.
काय नाही. अहो त्याला दहा कोट द्या, एक कोट न सरपंच होईल पण कुणाला फुटणार नाही.
अहो सरपंचच पद तुमच्याकडं हो. नाही नाही सरपंच पद तुमच्याकडं येईल का बा?
होय,
आपा जातील का?
त्यांच्या लोकांच्या मनावर नाही, त्याच त्याच्या मनावर जाईल.
तीच सांगतो, ह्यांना सरपंच पद द्यायचं कबूल केलं गावानं,
हम्म. स्वतःच्या निवडून इकडे उभा राहतं, ते लोकांच्या जीवावर उभा राहत नाही.
एवढी गॅरंटी आहे काय?
हो,
ओम तुम्ही पॅनल टाकला होता ह्यांच्या विरोधात,
आपा स्वतः सरपंच, आपा स्वतः सरपंच पण नाही आतापर्यंत, आणि साधा सरपंच सोडा तो सदस्य पण नाही, तरी तेवढं काम आहे.
सदस्य बी नाही.
मग विचार करा,
मग उद्याच्याला सरपंच पद मध्ये कोट्यवधी रुपये लाटता येते तो साहेब पैसे.
पुढचे पुढचा आमचा पॅनल हा आप्पाच्या नेतृत्वाखालीच असणार आहे पूर्ण.
नाही मी काय म्हणाले, सरपंच पद झालं की करोडो रुपये लाटता येतात.
हां,
मग मला सांगा, एवढी रक्कमेचा मालक उद्या जर आपा व्हायले तर आपा फुटतील का?
नाही फुटणार
गॅरंटी आहे, कारण तुम्ही त्यांच्या विरोधात पॅनल,
शंभर टक्के. आप्पा सरपंच सा सर्वसाधारण घरातला सरपंच बनवायलेत, उपसरपंच बनवायलेत, ते स्वतः सदस्य पण नसणार आहेत आणि ते कशामुळे फुटतील?
तुम्ही फुट चालले त्यांच्यापासून.
कधीच नाही. मी राजकारण सोडून देईल.
अरे वा,
जर आता सांगतो मी पूर्ण गावातल्या पोरांना किंवा सगळ्यांना माहिती आहे माझ्याबद्दल, मी एखादी गोष्ट ठरवली की मी त्याचा सरतापुरता नाद करणारा माणूस आहे.
तुम्ही त्यांच्या विरोधात पॅनल उभा केला होता.
विरोधात म्हणण्यापेक्षा विरोधात तर होताच, परंतु आप्पा त्यावेळेस पॅनल प्रमुख होते, त्यांच्यासोबत आणखी काही पॅनल प्रमुख होते आणि मला ते दोन्ही पॅनलचं चित्र पटलं नाही. मला सुशिक्षित तरुणांचा पॅनल करायचा होता आणि आप्पाचं माझं त्यावेळेस बोलणं झालं नाही, त्यामुळं मी एक स्वतंत्र पॅनल तयार केला आणि उभारलो.
बर, हां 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 बरोबर,
त्यावेळेस देखील मला गावातल्या बऱ्याच जणांनी प्रतिसाद दिला, सहा सातशे मतदान झालं माझ्या पॅनलला.
त्याच्यामुळे मी गावाचा अभिमान.
आपा आपाचा पॅनल जिंकला का?
हां, आप्पाचा पॅनल जिंकला.
आपाला मग गुरु मानलं तुम्ही.
हां, त्यावेळेसपासून आणि आप्पासोबत काम करत असताना एक गोष्ट लक्षात आली की तो माणूस एवढा निस्वार्थ जर सेवा करत असेल आणि मग त्या माणसाला साथ द्यायला मी एकटा जरी तयार झालो आज, तर उद्या माझ्याकडे बघून अजून काही चार लोक जुडतील, अशानं गावाची प्रगती होईल.
हं. वा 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 वा. अजून काय बोलायचं आपा?
काही नाही, अशीच आम्ही अविरत सेवा लाईफ टाईम शिव.
आता ही झाला गाडीचा प्लॅन, आता पुढचं काय?
पुढचं अं, सेवाभाव कंटिन्यू.
कंटिन्यू.
हां, विकासासाठी आणि जी लोक लोकांनी गावातल्या जनतेने जी अं, बहिष्कृत केलेली लोक आहेत थोडक्यात, अं, त्यांचा प्रयत्न जरी मला जवळ घ्यायचा असला तरी मी जनतेच्या विश्वासाला म्हणजे तडा जाऊ देणार नाही.
अजून गावाच्या विकासासाठी काय आणायचे स्वप्न वगैरे? हां. अरे बापरे, आज शिवरात्री आहे, आज शिवरात्री आहे, आज शिवरात्री आहे.
हा, म्हणजे त्यांच्या मनाविरुद्ध कसलाही कार्यक्रम होणार नाही, कारण धन संपत्ती ही संपणारी गोष्ट आहे. मी धन संपत्तीच्या लाग मागं लागलेली व्यक्ती नाही.
वा वा.
मला गाव स्वच्छ आणि निर्मळ आणि स्वाभिमानी करायचं आहे.
आज महाशिवरात्री आहे, महादेवाचा साक्षी धरून तुम्ही आज बोलायला ते.
महादेवाकडे ही एकच वरदान मागतो, एक गावातली दुष्ट प्रवृत्तीचा नाश व्हावा आणि चांगल्या कामाला अडचण जर को करीत असेल तर त्याला तिथंच रोखावं महादेवानं.
वा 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 वा. बघा, हे असे जर माणसं या महाराष्ट्रामध्ये झाले तर भ्रष्टाचार नावाचा जो राक्षस आहे तो कायम कायमचा संपला जाईल आणि प्रत्येक गाव विकासात्मक काम करेल, तरुण पिढीला वाव मिळेल. असा गाव आणि असा महाराष्ट्र व्हावा हेच महादेवाच्या चरणी आज आप्पाने प्रार्थना केली. या गावामध्ये ज्या दुष्ट लोकांनी गोरगरिबाला लुटले त्याला सत्तेत कधी येऊ देऊ नये महादेवानं, आणि दुष्ट प्रवृत्तीच्या माणसाच्या मनात जर वाईट विचार येत असेल तर त्याला तिथंच रोखावं असंही महादेवाकडे त्यांनी साकडं घातले. आज महाशिवरात्री आहे आणि पहिलंच काम मी स्वच्छतेचा हातावर घेतलंय. मरे तोपर्यंत जनसेवा हीच ईश्वर सेवा अशी भावना आपाच्या मनामध्ये आहे. बघूया दुसरा प्लॅन कसा आहे. आणि हे पहिल्या कामाची नोंद ओमनी आणि आप्पानी एक रजिस्टर करावं. जे जे कामं केले ती पहिल्या क्रमांकाला हे काम येईल, दुसऱ्या क्रमांकाला केलेलं तिसरं काम येईल. अशा पद्धतीनं जर गावाचा विकास केला तर निश्चित गाव तुमच्या पाठीशी, तुम्ही जिवंत जोपर्यंत आहात तोपर्यंत तुमच्या पाठीशी खंबीर उभारल्याशिवाय राहणार नाही असा मलाही विश्वास आला आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला फोडणारे माणसं तुम्हाला हरतील का तुम्ही गावाचा विश्वास कायमस्वरूपी टिकवून ठेवचाल हे बघूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. आपले विचार समाजहिताचे, समाजाच्या कामाचे आणि सांजाचा विकास करणारे जे विचार आहेत, जे सत्य आहेत ते सत्य, खरे ते खरे आणि खोटे ते खोटे. कमेंट बॉक्समध्ये विचार नोंद करा. धन्यवाद सांजेकर, धन्यवाद धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.